वा, मस्त वाजवतो. अरे तुझ्या बादचा लगीन आहे. वाजीव वाजीव, तुझ्या आईला वाजीव.
या घोरपडीचं गाणं.
अगं घोरपड्याई लाड लाड रे, घोरपड्याई लाड लाड रे, मनिका धरीलास राग, धरीलास राग, घोरपड्याई लाड लाड रे.
घोरपडे परिवार आहे, शिर्के परिवार आहे, पाटील परिवार आहे. माऊली बोला, कोण आल्यात? कोण आल्यात बोला. नाही, आडनाव नाही मला. कोण आलं? कोण आल्यात?
चहा नाही इकडं.
बोला.
चहा नाही इकडं.
बोला, गर्जना करा नावाची. आल्यात ना तुम्ही?
चहा.
हा, आनंदाने आल्यात का? हा, जीवदाने आल्यात ना? आनंदाने आल्यात ना? आम्ही सगळ्या बहिणींना मान देणार आहेत. पहिले आमच्या जिथं जागरण कोण घातलं तिथं पहिला मान देऊ ना ती.
देवी माझी ग लई लाडाची, अंबा माझी ग लई लाडाची, लई लाडाची, देवी माझी ग लई लाडाची.
किनारी
माझी ग देवी माझी ग
लई लाडाची ग माझी ग, देवी माझी ग लई लाडाची.
किनारी अंबारी, किनारी अंबारी, अंबा माझी ग देवी माझी ग लई लाडाची, अंबा माझी ग लई लाडाची, लई लाडाची, देवी माझी ग लई लाडाची.
लाडाची ग माझी ग लई लाडाची, लई लाडाची ग देवी माझी ग लई लाडाची.
हो हो, चला माऊली, आम्हाला दाखवा कुठे रुपये.
हात केला वाघ्याला वाघ्याजवळ बोलाविला, आडवा हात केला वाघ्याला वाघ्याजवळ,
वाघ्याला वाघ्याला वाघ्याजवळ बोलविला, नाडवा केला वाघ्याला वाघ्याजवळ बोलविला.
आडवा हात केला वाघ्याला वाघ्याजवळ बोलाविला, आडवा हात केला वाघ्याला वाघ्याजवळ बोलाविला.
15 रुपये तोडला वाघ्याच्या भंडारीला.
रुपया तोडला वाघाने भंडारीला,
वाघ्याच्या भंडारीला.
रुपया तोडला वाघाने भंडारीला.
वाघ्याला वाघ्याजवळ बोलविला, नाडवा केला वाघ्याला वाघ्याजवळ बोलविला.
आडवा हात केला वाघाला वाघाजवळ बोलविला, आडवा हात केला वाघाला वाघाजवळ बोलविला.
एक देवीचं घ्या, तुळजाभवानीचं घ्या. वाघावारी स्वार.
वाघावर स्वार देवी वाघावर स्वार, वाघावर स्वार आंबा वाघावर. अरे भवानी अवतार देवीचा अवतार, भवानी अवतार देवीचा अवतार.
घ्या घ्या, माग येईल ती. तुम्ही बाजूच या ना बाबा, बारूला घ्या. घे घे.
देवीचा भवानी अवतार, भवानी अवतार.
वाघोबाला देवीच्या जवळ पाठवायचा नाही, लांब ठेवायचा. देवीला आनंदाने मध्ये खेळू दे. घ्या.
भवानी अवतार देवीचा चंडिका अवतार, भवानी अवतार देवीचा चंडिका अवतार.
देवीचा चंडिका अवतार, भवानी अवतार आईचा चंडिका अवतार.
खाली बसा, खाली.
खाली बसा, खाली बसा.
आईना मारून माहिती तुला देवीना मारून माहिती तुला,
आईला मारून माहिती,
मारून माहिती तुला देवीना मारून माहिती
मारून माहिती, देवीला मारून माहिती.
अंबिका चंडिका भवानी अवतार देवी जरा, अंबिका अवतार भवानी अवतार देवी जरा, भवानी अवतार.
अरे भवानी अवतार देवीचा चंडिका अवतार, भवानी अवतार देवीचा चंडिका अवतार.
ए, चला, या ना इकडं, या करून घ्या. ले त्यांना. ए, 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 थांबा, हे वाघोबा देवीला लय बोलवतात ना, यांना जरा मला विचारू दे काय ते. देवा नाचू दे, तुम्ही तुमचं नाचा आनंदाने, बरोबर आहे? हे वाघोबाचंच घ्या, आधी वाघोबाच प्ले करू.
बंद रुपया खर्चला वाघाच्या खंजेरीला, रुपया खर्चला वाघाच्या खंजेरीला, वाघाच्या वाघाला वाघाच्या बोलविला, गाढवा गेला वाघाला वाघाच्या बोलविला.
बोला देवा, आनंदाने आलेत का? हा बोला, खेळायचे का आनंदाने? हा कोणत्या रूपात खेळायचे आता? हा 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 नाही, तुमचं रूप आज मला हे सांगा वाघोबाच्या ह्याच्याने. आता बोला ना भाषा तुमची, बोला. ऐका ऐका तर बाकी बसा खाली.
खाली बसा.
बोला आता ही भाषा ऐकायची होती ना तुम्हाला. ही भाषा का बोलतोय तो? आता तो काय बोलतोय, कसा बोलतोय ते भाग नंतर मी सांगतो. तुमच्या घोरपड देवीच्या बहिणी किती? 3. एक कोण? घोरपड माता. दुसरी कोण? सातेरी बहिणी. तिसरी कोण? दादा कोण? उभं राहता. ती कुठली? हा आंध्राल भाषा कोणती? पण झाड अज्ञान आहे, त्याला अजून समजत नाही. जे येत होतं ना ते तिचा दुसरा गवली बसला. एक गवली वाघोबा साती बहिणींचा, दुसरा कोण बसला त्याची ओळख सांगाल का कोणी? का ना ऐक ना, उभा राहा, मी सांगतो कोण आहे. ऐका ना, मलाही सांगा, हिरवा चेडा म्हणजे काय? त्याचं गाणं कोणाला येईल का? रानावनाचा हे गाणं घ्या, देवाचं गाणं घ्या कोणताही, पिरांचा घेतला तरी चालेल.
हिरवी चेड्या ये लवकर, ये रे लवकर, अरे मंदिर तुझ्या.
चेडा नाही, हिरवा चेडा नसतोय, रानावनाचा आहे तो गवली. पीर बाबाचा घ्या, चल. हिरवा तो पण आहे ना.
अरे नदी किनारे.
हो, हो. जी तिसरी बहीण आहे ना, देवी तीन आहे, तिसरी बहीण ही जी देवीचं नाव आहे ती कुठं राहते? आंध्राला. म्हणून या झाडा काय समजत नाही, पण तो भाषा जी बोलतो ना ती थोडी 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 ती त्या ह्याच्याने येते. जे बोलत होता ना गोंधळाला पण केशाला, आता त्याचं मग खरी रूप इथे जी बदले ना पद्मावती काय, ती मूळची आंध्राची. आंध्रा म्हणजे कुठं? केरला. आंध्रा ती भाषा कोणती? हा, मग हे जे बोलतं ना तर आपण मी तिला आपल्याकडे बसणारी हिरवा चेड्याची मालकीण बोलतो तिला. काय पद्मावती कोण? रानावनाची. ती देवी कोणाची? ही घोरपडी माता कोणाची आहे? कोणाची कुलदेवी आहे? कोणाची कुलदेवी आहे? ती शिर्क्यांची नाहीये, शिर्के पाटलांची पण नाहीये. ती रानावनात जी राहणारी असतात कोण? हा त्यांची. मग त्यांचा जोडीदार कोण असतो? कुठे गेली ती माऊली? एक कुठे गेली? बोलवा तिला, मी त्या थांबवलं. ये माऊली, कापूर का घेतला सांगतो मी आता. कुठे गेली ती जी जीवदानी मातेची आली होती? ये माऊली आता तुझ्या. हो थांबा, आपल्याला पूर्ण स्पष्टीकरण पाहिजे ना देवीचं रूप काय, मग संचार. माऊली ये ना, या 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 या, तुमचाच मुलं आम्हाला आता पुढचा मार्ग भेटणार आहे. माऊली तुमचं आडनाव सांगा. हा, तुमच्या देवारी कोणता देव बसला माहितीये का? इकडे इकडे पुढे ना, पुढे या ना, तुम्ही या ना, तुम्हाला मान द्यायचे आम्हाला. या इकडे इकडे या. तुमचा कुलदेवत कोण आहे? वर उभं राहून सांगलं तर त्याला बसून सांगा कोण आहे. यो कुलदेवत आहे तुमचा कोण? वाघोबा. त्याचा खांब कुठे आहे? धरण कुठे आहे? तिथं खांब आहे. कुलदेवत कुठे माहिती आहे तुमचं? मी ते टोकलं ना तुम्हाला, कापूर घेतलं. तुमचा जो कुलदेवतांचा जोडीमध्ये हिरवा छडा आहे का? असं दावासारखं पाच हे होतं का त्याला खांब? असेल नाही. जे कापूर घेतलं ना, जो तुमचा कोण गुरु असेल त्याला विचार, एक कापूर का घेते ना, शांत का होते ती? हा, मी टोकलं त्याचं कारण मला पुढचा फोड करायची होती. त्याचं गाणं येईल का कोणाला? तर नाही येणार. त्याला चारणी वारणी बोलतात ना, चारणी देवा, तो घ्या. मग मी बघतो येईल का, नाही तर पीर बाबा घ्या. चला या, यांची गोचीच होती सगळी. पीर सांगतो काय, ऐका ऐका, मी तुम्हाला कापराव का अडवलं? मी तुम्हाला नाही अडवलं. ही जी कुलदेवत आहे ही कोणाची आहे? जातीपातीमध्ये मी जात नाही, परंतु ज्या एरियामध्ये बसले त्या एरियामध्ये रानावनाची जी सेवा करायची, झाडपाला पाचोला, तिथं कोण असतंय? तर आता ही राग नका मानून देऊ बघा, जातीपातीचा नाही बरं, आदिवासी समाजाची कुलदेवते. मग आदिवासी समाजाचा कुलदेवतेचा कुलदेव कोण असतो? तर हिरवा छाडा असतो. यल्लमामध्ये गेला कर्नाटकमध्ये किंवा त्याच्यामध्ये, त्याला बोलतो आपण काय बोलतो?
त्याला तिसरं रूप म्हणजे आगवेताल. तुम्ही जिभो का घेतला? जी ढोलकाठी फिरायची पहिली, ती कशी फिरायची? वेतालाची. ही घेतली ना, ही वेताळाला जिभेवर शांत केला तिने, कारण वेताळ कोणाच्याच आडवं नसतोय. कापूर घेता एवढ्या वर्ष तुम्हाला माहित होतं का घेता कापूर? हे आग पेटून जर जिभव घेतली तर हिरवा चेडा रूप म्हणजे त्यांचं अलग अलग रूप असतात. ते पण 5 जण आहेत. अग्नी यांनी शांत केली देवीनी, कोणी का तू माझ्याकडे शांत राहा. का आलं?
तो म्हणतो जहा.
घ्या पीर बाबा घ्या.
आवाज किनारी हो बाबा किनारी. हो हो.
बोला का बोला. रानावनाच्या घ्या, चला रानावनाच्या येईल का? डोंगराची हवा किंवा डोई. डोंगराचं गाणं कोणतं येतं तुम्हाला? काना
डोंगराची आव्हान बाईला सोडून गारवा, डोंगराची आव्हान बाईला सोडून गारवा,
डोंगराची आव्हान बाईला सोडून गारवा, डोंगराची आव्हान बाईला सोडून
देवा काय शोधता आम्हाला पण सांगा.
कडक लक्ष्मी महाराज बोलू का?
सोमवार पिवळा उभी रावळा द्वारी, उभी देवळा द्वारी, आनंदकार होतो आनंदकार होतो अवघ्या माहुरपुरी, पंचपत वाहुनी आई तुझे गाऊ आरती, देवी तुझी गाऊ आरती, दोन्ही हात जोडूनी दोन्ही कर जोडूनी आईचा लागो चरण, आनंदी.
जय देवी जय.
राम माता सावळ्या रामाची माता.
संबळ गरजला देवीचा संबळ गरजला, अगं संबळ गरजला. संबळाचा नाद, संबळाचा नाद ऐका कुंवरी भरला. आनंदी जय देवी जय. हे घाट शिळावरी देवी तू उभी राहसी, आई तू उभी राहसी. शिळेवर राहून, शिळेवर राहून वाट भक्ताशी पाहसी. लेकर बाळ आई तू सामोऱ्या नेसी, आई सामोऱ्या नेसी. उचलून कडेवर घेशी, उचलून कडेवर घेशी, आपल्या रावळी जाशी. आनंदी जय देवी जय.
राम माता सावळ्या रामाची माता भवानी आरती वाळू
हे जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय श्री माता.